कुडाळ देशकर महिला मंडळाचा चौथा वर्धापन दिन शनिवारी वरेरकर नाट्यसंघात साजरा झाला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी गोवा येथील कॅडिला कंपनीच्या सरव्यवस्थापक वर्षा हवालदार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
स्त्रिया आता घरी बसून राहतील हे कालबाह्य झालंय, हे तुम्हाला सगळ्यांनाच पटत असेल. सो प्रत्येक बुद्धिमान हुशार व्यक्तीला योग्य ही संधी मिळालीच पाहिजे आणि तिला योग्य संधी मिळण्यासाठी आपला जो पुरातन काळाची जी आपली मानसिकता आहे त्याच्यात थोडा बदल आपण करायलाच पाहिजे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की स्त्रीचे महत्त्व हे पुरुषा एवढंच महत्त्वाचं असतं. मी तर म्हणेन पुरुषापेक्षा थोडी जास्त जबाबदारीची कामं हिच्यावर असते.
We decor बेळगावकर नागरिकांसाठी खास फर्निचर सोबत कर्टन फर्निशिंग आणि स्लीपवेल कंपन्याच्या आकर्षक गाद्या, बॉम्बे डाईंगचे सर्व प्रकारचे bedsheet, blankets, net lawn, mosquito net, carpet आदीचा भरपूर स्टॉक उपलब्ध केला आहे. लक्षवेधी वॉलपेपर्स. We decor यांच्याकडे विविध डिझाईन्सचे वॉलपेपर्स उपलब्ध आहेत. We Decor, innovating lifestyle, C S T number four ninety eight B, Ramling Khind road, Sherigalli corner, Belagavi. संपर्क करा शून्य आठ तीन एक चार दोन एक दोन पाच शून्य चार.
यानंतर इशिता आजगावकर संचलित पेहराव हा विविध प्रांतातील साड्यांवर आधारित फॅशन शो झाला. यावेळी पूजा पंडित, मंडळाच्या अध्यक्ष शांता सामंत, नंदिनी खानोलकर व अपर्णा सामंत यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
Tarun Bharat अस्मिता महोत्सव दोन हजार एकोणीस दिनांक पाच एप्रिल पासून आठ एप्रिल पर्यंत. शुक्रवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी होणारे कार्यक्रम. स्पर्धेचे नाव रांगोळी स्पर्धा. स्पर्धेची वेळ सकाळी अकरा ते एक पर्यंत असेल. रांगोळीचा आकार चार बाय चार फूट असावा. स्पर्धेचे नियम. स्पर्धेसाठी लागणारे सर्व साहित्य स्पर्धकांनी स्वतः आणावे. स्पर्धकांनी वेळेचे बंधन पाळावे. मोबाईलचा वापर करू नये. स्पर्धेवेळी रांगोळीचे ट्रेसिंग, छाप, कागदावरील डिझाईन यांचा वापर करू नये. नियमांचे उल्लंघन केल्यास स्पर्धक अपात्र ठरविण्यात येईल.
आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेणे ही स्पर्धकांची जबाबदारी असेल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. स्पर्धेमध्ये भाग घेण्याकरिता स्पर्धक तरुण भारत अस्मिता व्यासपीठाचा सदस्य असणे अनिवार्य आहे. एकूण बक्षीस संख्या पाच, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि दोन उत्तेजनार्थ अशी असतील. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.